सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आपण फॅमिलीसोबत चाललो आहोत मोरबे गणपतीशी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता माझ्या मागे तुम्ही जो यो बघताय व्ह्यू, तो आहे वाशी ब्रिज. इथून आपण आपले बोटीन जाणार आहोत. तर चला, आजचे व्हिडिओ जाम भारी होणार आहे आणि कैसा काही ट्रॅव्हलिंग असेल, तिथं पोचल्यावर कशी मजा असेल. आणि दादाची होडी पण बनवायला दिलेली होती तिकडे, ती होडी घेऊन यायची आहे. होडी म्हणजे होडीचा थोडाफार मेंटेनन्स होता, तो बनवायला दिला आहे. तर होडी पण रेडी झाले, येताना तिकडूनच आपण होडी पण घेऊन येऊया. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. निघूया आपण आता गणपती बाप्पाच्या मंदिराकडे. गाईज, आता आपला बोटीमध्ये सगळं सेटअप झालं आहे, बोटीमध्ये सगळी फॅमिली बसले. तर चला, आता आपण जर्नीला सुरुवात करूया. हे बघा, माझ्या मागे बघा, सगळं वैसं बसले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तो गाईज, चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण सध्या वाशीच्या पुलाखाली आहोत बघा. चला, आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया. हे बघा प्रोटेक्शन, छत्री बित्री आणले बघा. आणि टाकायला पाहिजे मंगाने, काय भाव होता.
नाही, जास्त लागलं तर म्हणून एक काय पेपर नाही, ते खराब होऊन निघतात ते वाढले ना वाढल्या.
उडतंय बघ, लावली लावली, उडतंय.
लगेच टाकून
नाही, लगेच उचलायची लागते. नाही, आता लगेच उचलायला लागते.
बाजूरे.
झालतो काय तो?
काही आम्हाला बघा, पाया परा जाता जाता आम्ही जाला टेकली तर आम्हाला भाव लागला.
आम्हीच
बापाला प्रसाद म्हणून बोई घेऊन चालले आहो.
हे बघा, जिवंत बोईस.
आया हान.
सल्पा आहे सल्पा. हे तवरे लांब नको, तवरे लांबशी काढ, पप्पाला काढताना दाखव.
दाखव.
लांब होय.
पप्पाला दाखव.
तवरे जवळ कला तर.
आहे ना सवय करायची.
What do you mean, mummy?
थांब, तो उरूनशी परत चाल.
मी येऊ का दया?
याच्यान टाक.
हो, त्यांची आहे जवळ आहे ना.
अरे टाक रे.
माझ्या हाताने दे.
थांब ना, तू घेशील ना या घेशील. गाईस, आम्हाला एकच सल्फी भेटली.
बिजी काय बुरली बुरली ती पाण्यान.
आईला आईला भिजायला बघ, भिजायला बघ. तो बघ, भिजायला बघ.
हे बघ, हे बघ, चिमणा आहे, चिमणा आहे.
नाही, बोईसच आहे.
प्रत्येकाला एक एक भेटला तरी बस व्हायला.
होय साहेब. आणि याचीच भाजी करा मग.
गाईस, आमचा पर्याय शंकर एक आता.
तो एक भिजाय कायला पुढे एक आहे तो.
तो तो दिंडे.
कर कर.
ही बोईस आहे, ही बोईस आहे.
चालू कर, चालू कर.
चालूच आहे कौशी.
लांबशीच काढ.
हा.
चालू ठेवा, बंद करायचं.
केरताना दाखव. खालशी भाऊ आहे ह्यो, मोठा भाऊ. कारी पण बघ ना कैशी आहे.
वो दाखवा या व्हिडिओ मध्ये.
मला माहिती
तो बघ, कालशी लायले नवसाचा.
कैसा भेटला?
आयचं कधी जातो ना आमच्या हातांशी.
नवसाच आयले.
हे पण जिवंत आहे का?
खाली आहे ना.
तो भिजाय कायला. हा, याच्या आतमध्ये अकरा बघ, अकरा आता आतमध्ये बघ.
उभी जाय काय बा.
नाही उठले.
यो पण दाखव, तो व्हिडिओ बंद होती परला.
दोन आयले, दोन.
तुझे
अरे गप, व्हिडिओ चालू आहे डोकरी.
मग प्रसाद तुम्हाला प्रसाद घेऊन येतो आम्ही.
प्रसाद प्रसाद म्हणून द्यावा नाही मेंगले आहे.
हो.
ए, ही बघ, दिसते का? आम्ही आता प्रसाद खा मग.
का सांगते?
दाखव अरुणची.
मग
ए वहिनी, आखे हावऱ्या ते हावऱ्या माणसं ही.
मग
त्या बरं आहे.
वनिसलाच जास्ती.
आता तुझे खाली आव.
नको ना उचलू.
काढ तिला जीवन.
हे जिवंत आहे ना.
Catch me if you can. आयसा उघडा ठेवला तरी पण ते खातील. 1 किलो बाव होईल.
सल्पा.
यो सल्फा आहे.
हे चाललेलं अरुणची बाहेर लागतं खावायला.
सल्फ्याला चव भारी.
मला जाय थोबारांची के.
हो मे.
ओ वाव.
आतमध्ये आहे का? आतमध्ये आहे.
आतमध्ये शेपटी बघ त्याची, मोराच्या पिसासारखी.
आतमध्ये.
हे बघ गाईस.
रोमेश
आमशी जे बापासला
अहो ते थोबाराला घातलं बघा.
नाही, नको तो.
नाही बाबा.
दाखवा. दाखव बाबा, दाखव.
काटा असतं. शेपटी बघ त्याची, मोराच्या पिसासारखी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
पिक पी you P.
कडक.
तो सांगते, मनान मुझे छोड दे.
सुरू.
नको.
नाही पकडून तिला फोटो घेते. हा फोटो काढ चांगला. तू कार कोणला?
तिला दाखव ना. तिला दाखव, खेळते तिला दाखव. हा मायसा जे तिला
नाही. मैना.
बाव कोण खेळतय?
नाही माझ्याशी निघणार.
सांगू नका हा गणपती बघायला तो आपण.
ब्लॉग मध्ये येईल तो.
गावात नाही अरे असतील लोकांना नको टाकू ह्यो.
मग तीच तर मजा आहे.
दोन दोन ब्लॉक काढायला लागतील.
मन मनात मोठायला मोठायला
मोठा मोठा मोठा.
थांब बहीण तावर जवळ जातं.
शेष शिंगते झाला काढताना जावाचं असतं. तर यो कैसा कॅमेरामॅन माझा जिवंत.
पेज तरी दाखव. अरे थांब.
याशी ठेवतात झाला.
नाही आता काय शिकते परत.
याशी ठेव बघू नंतर मग.
हवानेस यो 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 चाल चाल.
मम्मी. मी पण जिवंत.
तर गाईज तुम्ही आता मजा बघलीच असेल. सुरुवातीलाच अशी मजा आपण केली, तर अजून पूर्ण दिवस बाकी आहे, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायची बाकी आहे. अजून भरपूर अशी मस्ती होणार आहे, मजा होणार आहे. अजून आपण गणपती बाप्पाच्या देवळाजवळ पोहोचलो नाही, गणपती बाप्पाच्या देवळाजवळ पोहोचू आणि व्हिडिओची मजा घेत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आपण अटल सेतूपर्यंत आलोय बघा, तुम्हाला दाखवतो मी माझ्या मागे. तर गाईज हा बघा, हा आहे अटल सेतू, हे बघा. आणि बघा ही आहे बाज तेलाची. आता इथून जवळ जवळ अजून गाईज अजून आपला जो मोरबे गणपती आहे तो अजून इकडून जवळ जवळ 15-20 मिनिट अजून आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललोय, पण एवढी मासली भेटते म्हणजे दिसतीये ना उडताना, बोईस मासली मासे. तर म्हणजे बोलताना जाला टाकार वाटतं आणि बाव धरासारखा वाटतंय. आणि आपली घरातली फॅमिली पण आले तर बाव बघून साप म्हणजे येरं होईल, जाला टाक जाला टाक जाला टाक करतात. तर गाईज आपण आता आपली नवीन होडी बनवायला दिलेली होती, म्हणजेच सेकंड हँड होडी. तिचा थोडासा मेंटेनन्स होता बाकी, तर तिचा मेंटेनन्स करून आपण आता बघा घेतली होडी. आणि आता आपण गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ नारळ आणि हार घालून ते आपली होडी आपण सोबत घेऊन जाऊया आणि आपण गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन करून घेऊया. आणि इकडे आहे ना गाईज भरपूर असा वारा आहे, आपल्या इकडे सगळा सायलेंट होता आणि इकडे भरपूर असा वारा आहे. तर आता आपण चला गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया. आपण आता लगभग 5 मिनिटाच्या अंतरावर आहोत गणपतीच्या बाप्पाच्या मंदिरापासून. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
सो गाईज, आता आपलं दर्शन वगैरे सगळं काही झालंय आणि आपण आता परतीचा प्रवास म्हणजे घरी जाण्यासाठी परत आता निघतोय. तर चला, आता गणपती बाप्पाचं खूप छान असं दर्शन झालं आणि आपण आता घरी जावायला निघूया. आणि भरपूर असा वारा गेलाय बघा माझ्या मागे. घरी जाताना आता पूर्ण आम्ही भिजू. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गाईज, उपास आहे आणि बघा कशा कलिंगडावर जोर घेतलाय यावी. सिद्धी, सिद्धी, हे बघा द्राक्ष. सिद्धीने जोर घेतले, सिद्धीने. हे बघा,
म्हणून बेस ऐ.
आता आम्ही सध्या आहो कराव्यावं.
काय पडलं नाही, पण नाही.
हे बघा,
काय पडलं कुठे नाही. नाही नाही, बेस आता.
बेकार वारा गेले बघा. अशी बोट बघा अशी उडते आमची.
नाही. बरोबर हे बेस. नाही, काही नाही होणार. पाण्याचा पैसे वसूल करा.
हे बघा, अशी फाटले पूर्ण. हे बघा, हे ते पक्षी पण पुढे पुढे चालले आहेत.
वाना बघा पर्या. ए.
ए वाना पार उन्हाची जाऊ ना. ए बघ काकडा बघ,
आईला जबरदस्त.
लाईव्ह लाईव्ह बघा गाईज, हे बघा.
एक नंबर आहे ना म्हणा. जबरदस्त. यायची यायची काय कमी होला वारा पण ना.
गाईज या खिचडी खायला. हे बघा साबुदाणा, बटाटा, कढीपत्ता, मिरची. आणि आता आपण सध्या आहोत सारसोला, घरी चाललोय. चला. तो गाईज आपलं दर्शन झालेलं आहे चांगल्या प्रकारे आणि आपण घरी आलो. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली. आणि आपल्या चॅनल जर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण आपल्या अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.